योगेश बबन तळेकर यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून यांनी मोशी व डुडुळगाव येथील आपल्या प्रभागातील नागरिकांना देवदर्शन घडावं यासाठी तुळजापूर येथील देवदर्शनासाठी आठ ते नऊ बसेसमधून चारशे ते पाचशे नागरिकांची ट्रिप काढली होती. या ट्रिपमध्ये तरुण तरुणी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही ट्रिप आनंदात तुळजापूरच्या दिशेने निघाली. तुळजापूर येथे सर्व नागरिकांनी तुळजाभवानी मातेचे दर्शन घेतले. त्यानंतर सायंकाळी देवदर्शन करून सहा वाजण्याच्या सुमारास पुण्याच्या दिशेने बस परतत असताना बसवर काळाने घाला घातला आहे. तुळजापूर येथील घाटात बस वळणावर आली आणि तेव्हाच बसवरील ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि बस पलटी झाली. बस जेव्हा पलटी झाली तेव्हा शेजारीच दोनशे फूट खोल दरी होती. दरीत सुदैवानं बस गेली नाही, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. परंतु या अपघातात मोशी येथील एका महिलेचा मृत्यू झाला आहे. तर या अपघातात ड्रायव्हर व एक प्रवासी महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. तर इतर पंचेचाळीस प्रवासी धाराशिव व तुळजापूर येथील रुग्णालयात उपचार घेत आहेत. सध्या आपण पाहतोय लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सध्या आता सर्वांनाच वेध लागले आहेत ते म्हणजे स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे. माजी नगरसेवक तसेच इच्छुक कार्यकर्ते आपापल्या प्रभागात नागरिकांना आपण केलेल्या कार्याची पावती नागरिकांपर्यंत पोहोचावी हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकजण कामाला लागलेला पाहायला मिळतोय. असाच काहीसा प्रकार मोशी डुडुळगाव येथील नगरसेवकांची स्वप्न पाहणारे इच्छुक कार्यकर्ते योगेश बबन तळेकर यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून मोशी डुडुळगाव येथील नागरिकांसाठी देवदर्शनाची ट्रिप काढली होती. परंतु त्याचं हे कृत्य त्यांच्या अंगाशी आलंय, कारण त्यांनी जी देवदर्शनासाठी ट्रिप काढली होती त्या बसचा अपघात होऊन त्यातील एका महिलेचा मृत्यू झालाय, तर पंचेचाळीस जण जखमी आहेत. या बसमधील ड्रायव्हर व इतर एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती सूत्रांकडून समजली जात आहे. तळेकर यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी ट्रिप काढलेली नागरिकांच्या जीवाशी आलेली सध्या पाहायला मिळते.